बाबा लांडे असल, जी असल, हे जे चुकीचे शब्द जे वापरलेले आहेत त्या निषेध करतो. आणि देवेंद्र कोठेला मी सांगतो की बाबा, तू काँग्रेसमधनच वरती आलेलं आहे, तुझं खानदान काँग्रेसमध्ये होतं, याचा अर्थ तुला मुस्लिम चालतात का नाही हे तुला चांगलं माहिती आहे. मुस्लिम समाजाच्या मतदानासाठी वेळोवेळी तू झोळी पसरून जाणारा, भीक मागत जाणारा माणूस. मला सांग की आता तू कुठंतरी बीजेपीचा चोला घालून कुठंतरी हे करून बीजेपी मध्ये गेल्यानंतर जर तू चुकीचं बोलत असेल तर खरं तर तुम्हाला लाज वाटायला पाहिजे की जेणेकरून आपल्या सोलापूर शहरात असेल, आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई अनेक ऐक्याचे दर्शन घडलेले आहेत. का बाबा चुकीचं बोलता? कुठल्या समाजाला कशासाठी टार्गेट करता? कुठंतरी ठिणगी पडल, कुठंतरी काहीतरी होईल हो. कुठंतरी मी तुम्हाला विनंती करतो, हे चुकीचं वक्तव्य करणं टाळा, जेणेकरून याच्यामध्ये सगळ्यांची भलाई आहे सोलापूरकरांची. समजा एखाद्या ठिकाणी कुठेतरी काहीतरी पेटलं आणि पोलिसांनी कर्फ्यू लावला तर सामान्य जनता कशी जगणार, सामान्य जनतेचं काय होणार, या सगळ्या गोष्टीचा विचार करा. जर एखाद्याने जर चुकीचं वक्तव्य बोललं, आपल्याला गोल टोपीचा विरोध नाहीये, लक्षात ठेवा, पण चांगल्या मुसलमानांना पण जर आपण जर टार्गेट करत असेल, ठीक आहे, एखादा जिहादी असेल किंवा एखादा पाकिस्तानी असेल, पाकिस्तानी समर्थक असेल तर त्याला आपण टार्गेट करू ना. मी सुद्धा तुमच्या बरोबर येतो पूर्ण. मी आक्रमक माणूस आहे, मी सगळी टीम घेऊन, आमची प्रहारची टीम घेऊन तुमच्या बरोबर येतो. त्यामध्ये भरपूर मुस्लिम समाज आहे. मला जेणेकरून आपल्याला हे सांगायचंय की सगळे सर्व धर्म समभाव म्हणणारी आपली जी संतांची भूमी आहे महाराष्ट्रांची, ही जी आपण म्हणजे त्या भूमीला किंवा हिंदू धर्माला आपण 17 वेळा आपण हिंदूंनीच म्हणायचं मुसलमान चुकीचा आहे, मुसलमान चुकीचा आहे, आपला पण धर्म बदनाम होतो ना. हा, आपण कुठल्याही पद्धतीचं ह्याच्यात चुकीचं बोलू नका. आणि आम्ही या माध्यमातून विनंती करतो की याच्यानंतर अर्ध्या तासाने, अर्ध्या पाऊण तासाने सर्वांनी मिळून कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आपल्याला जायचं आहे. तर कलेक्टर ऑफिसला विनंती करतो सगळ्यांनी जमायचंय. जोपर्यंत त्या देवेंद्र कोठे असतील, सातपुते असतील, ज्यांनी काही काय काय बोललेलं असेल मुस्लिम धर्मावर, अल्पसंख्याकांबद्दल, इतर धर्माबद्दल, त्यांच्यावर गुन्हा जोपर्यंत दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. तर सर्वांना विनंती करतो सर्व जाती धर्माच्या लोकांना की आता ही जी लाट आहे चालू द्या आचारसंहिता. कलेक्टर साहेब काय करतात हे आपल्याला बघायचं आहे, <coughs> पोलीस प्रशासन काय करतं हे आपल्याला बघायचं आहे. तर आपल्या सर्वांच्या माध्यमातून सर्व जाती धर्म, आज तुम्हाला बोलले, उद्या मला बोलतील, हे करतील, ते करतील, तर या सर्व <clears throat> जाती धर्माच्या लोकांना मी आवाहन करतो की आपण 100% कलेक्टर ऑफिसला जमायचंय, तिथं निवेदन देऊन आपण त्या गोष्टीचा निषेध करायचा आहे. जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत आपण तिथून हालायचं नाही. आता जवळजवळ 3:30 वाजले आहेत, 4 वाजता आपण तिथं जमणार आहोत. तर सगळ्यांना विनंती करतो पुन्हा एकदा की आपण कलेक्टर ऑफिसला यावं. आज एका धर्माला टार्गेट केलं, उद्या दुसऱ्या धर्माला टार्गेट करतील. हे जाणून बुजून कुठेतरी काहीतरी इलेक्शनच्या वेळेस पेटवापेटवी करण्यापेक्षा कुठंतरी समेट करून आपण सर्व जाती धर्माचे लोक एकत्र आहोत म्हणून एका मार्गावर चालणं हे फार गरजेचं आहे. मी वेळोवेळी सांगतो की बाबा टार्गेट करू नका, टार्गेट करू नका. काय मुस्लिम समाजाने आपलं वाईट केलंय? बरं, मुस्लिम समाजाचा कुठला नेता काय बोलला तर सांगा ना, त्याला घरात घुसून मारू की आपण, तो विषय वेगळा. पण जेणेकरून काय बोललं नसताना एका धर्माला टार्गेट करायचं ना आपल्या ह्याची पोळी भाजून घ्यायचं, हे बंद करा. मी कृपया सर्व हिंदू धर्मातील लोकांना पण विनंती करतो की बाबा कुठेतरी काहीतरी होईल, पेटल, हे सगळं टाळण्यासाठी सर्व जाती धर्माला एक करून आपण व्यवस्थित एका मार्गस्थ होऊया. धन्यवाद.
बोलले नाही का?
चालू, हाँ, बरोबर होता.
हो.
फेसबुक बंद पड़ा.
क्या करना है? हाँ,
हाँ, नहीं हो रहा तुम्हारा.
हो, उभे. 30 सेकंद.
चालू तुझे. नहीं हो, बाद में और बंद हो.